वा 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 वा, फुलावती बाई कमाल केली. काय झाले अण्णा?
ते बोलायचं आणि कामच नाही बघा, सोडा.
अहो तयारी किती खरंच बाई, आमचा जन्म गेला तमाशा बघण्यात, पण आज आमच्या डोळ्याचं पारणं पिटलं. अहो काय अदा
अदा, अहो मानेला एक झटका दिला तर इकडे कळ उठती बघा. काय जात काय हो कडव्यांना
तर डोळ्यात पावर काय
पावर काय करता आणि गोष्टी. डोळ्याची पापणी लावली तर माणसाला आणि जीव सोडायला होते बघा. सोडा. काय हो फुलावती बाई?
नाही पर तुमच्यासारखी कदरदान माणसं बी आम्हाला आजवर भेटली नाही बघा.
माणसं? अगं नुसती माणसंच काय, गाव काय आहे. अगं आपण इतकी गाव फिरलो पण असा गाव कधी भेटला नाही बघा.
होय.
अगं इथनं जावं असंच वाटत नाही नीट. काय फुला.
होय होय.
अहो मग राहावा की पाहिजे तितकेंदी, आम्ही काय नावर आहे? गाव हौशी आहे, गुणाचं चीज होईल, चार पैसे कमवा आणि मग जावा.
आहा, अक्षय माझ्या मनातलं तुमच्या मुखात आलं बघा. काय फुला, आठ पंधरा दिवस राहूया की. अगं गुणाचं चीज होईल. पाटील आहे, झेल्यान आहे, कसं?
अहो कसं नाही काय, उद्या आमच्या वस्तीवरच बैठक करूया.
हा
परवाला आणि आमचा नंबर लावून ठेवतो बघा आमच्या माडीवर.
आमची बी सुपारी देऊन ठेवतो.
हेला म्हणायचं गाव काय.
होय.
बरं काय लागलं सवलं तर कळवायचं. धान्य धुन्य किराणा फराणा आमचे झेल्यांना आहेतच की.
ते सगळं आणि दिवस उगवायच्या आत पोस्त करतो बघा स्वतःच. पण पाटील ते साखरेचं तेवढं तुम्ही बघावं.
गोपाळा ते सोसायटीतलं पोतं नेलंय बघ घराकडं.
जी, हा हा आलं ध्यानात.
आणि काही गैरशिस्त असली तर राहू दे की आमच्या माडीवर, रिकामीच आहे.
नाही हाय हेच बरं आहे की.
बरं फुलाबाई, उद्या रात्री आमच्या वस्तीवर बैठक, विसरायचं नाही.
इसरून कसं चालेल, त्याच्यासाठी आलोय ना. रात्री येतो की.
आता बाई काय म्हणावं काय तुम्हाला?
काय झालं?
चला गुदगुले होत्यात की आमासनी.
का आता होय का? हा दाढीला पाणी तर लावू नका.
पाणी लावावं पण गालाला गुदगुले का करतो आमच्या?
मग अरे गुदगुल्याच्या दाढीला पाणी लावल्याशिवाय दाढी होती होय?
तुमची बोट किती नरम आहेत कापसावानी नाही?
होय होय, हात सोड हात सोड नरम आहे.
सोडते सोडते की आणि बरं का, दाढी कशी अशी सॉफ्ट झाली पाहिजे बरं का.
बघ तर कशी सॉफ्ट करतो ती.
आता का बाई, काय हो तुमचा व्यवस्था?
काय झालं? का का
का का काय दाढी करतायसा का हातात खुरप घेऊन रान भांगलाय लागलायसा?
आता होय का? हा मग दाढी कशी करायची रे?
कशी करायची?
कशी करायची?
आता हे आम्ही तुम्हाला शिकवायचं.
हम्म.
अहो दाढी कशी अगदी हलक्या हातानं हलक्या हातानं हलक्या हातानं हलक्या हातानं.
होय होय, सरळ बस सरळ बस सरळ बस.
मस्त की मस्त की बस.
असं हेंद कळू नकस, तोंड तकड कर, गाल हाकड कर.
नाही की.
हा आता कसं आता कसं बरं वाटत होतं.
हे बघा अजून इथंच नाहीतर आम्ही तिकडे नदीवर वाट बघत राहिलो.
अजून दाढी चालली आहे.
होय रे, इतकं दाढी करायची?
बघा की तर एक तास झाला नुसता गालाला साबण लावायला लागले.
अहो काय ऐकतंय हेच? हा दीड तास झाला बघा. हा अहो गालाला हातच लावू देना नो. हा? आ, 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 आ. होय.
नावे मामा नाही, या गावाची वस्ती काय असेल?
आ? आ, हाय की एक हजार उमरा.
हा, म्हणजे शाळा बिळा असणारच की.
हाय तर सातवी पतून आहे, पण कसली शाळा आणि काय
का हो, काय झालं?
काय विचारू नका, लई बावचा झालाय बघा.
कसला?
अहो, परवा त्या हेड मास्तरानं शाळेतल्या बाईलाच पावली ना होय. आता वाचलं असेलच की पेपरात.
म्हणजे पेपरात छापून आलं तर?
तर साऱ्या मुलकात डंका गाजलाय ना.
हा, पण नाही मामा, कशी काय नेली म्हणायची तिला?
अहो अगोदर जुळलेलंच होतं ते. म्हणतात ना मग गोगलगायन पोटात पाय. बाकी तुम्ही काय बी म्हणा, त्या मास्तराचं लवकर कळूनच आलं नाही बघा. होय.
पर त्या मास्तरला काय बायका पोर नव्हती?
त्या अहो, खुल्ला गडी भरमचारीच म्हणला असा.
हा नाही मामा, नाही पात्र राहत होतं कुठं म्हणायचं?
हा हा हा. ते होय, ते बघा, ते ते कुसव दिसतंय ना मग तेला लागून जे बसक घर आहे तेच. होय.
हा, अशी भानगड आहे म्हणायची.
होय, हसू नकच वरती कर कापल बिपल. हा
राम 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 राम.
राम राम, या की.
मी बाळकुबा शिंपी.
होय बसा,
असू द्या, बायसनी सांगा मी आलोय म्हणून.
सांगतो. फुलावती, बाळकुबा शिंपी आल्यात बघ.
आले आले.
राम राम हो बाळकिसनराव. का इकडे मी वशिला लावला वाटत.
ए पुढे बघून दाढी कर.
तेच चाललंय की.
फुला
आलात? हे घ्या खण. तुम्ही चांगलं शिवता म्हणून ऐकले.
चांगलं? अहो, त्यात काही बोलायचं काम नाही. हा अहो लय किलो स्पेशलिस्ट आहेत ते.
वय मग आमचं बी काय शिवतील ना?
तुमचं तसं काय बी आडात नडात होत्याच म्हणा.
बरे, काय शिवायचं, चोळी का ब्लाऊज?
चोळी नाही, ब्लाउजच शिवायचं.
असं वाराला जरा कमी दिसते, असू द्या, काही कमी पडली तर घालीन माझ्या जवळच.
व्हय, पर असलं कापड तुमच्याजवळ कुठलं असणार?
आता घ्या. अहो नसायला काय झालं? अहो लई की काठी लावतात कापडाला. होय, पाक सारे गाव मुंड केलं बघा हे ना.
हे घाबरे. बरं, गळा कसा धरू?
असा धरू का?
आ, नको, ह्याच्यासारखं धरा.
नाही, मी म्हणतो तसं शिवलं तर जरा खाली होईल, <laughs> पर दिसल चांगलं.
नको, ह्याच्यावानी शिवा.
<laughs> पर दंडात जरा आवडच ना हो?
व्हय.
असं म्हणतो होय. बरं, हे पोट वर का खाली?
सगळं त्याच्यावानी शिवा.
असं बर, जरा पाठीचं माप घेऊ का?
नको, सगळं तेच माप धरा.
<laughs> नाही म्हणजे अंगावर बेतलं म्हणजे बरं असतं या, कंची मिस्टेक राहत नाही.
अहो हाय तसं शिवा म्हणजे अंगाबरोबर बसल, समजलं?
म्हणजे फिटूच आहे म्हणता, बघा नाही तर टाईट होऊन बसल.
बर, कवा देणार?
अहो कवा काय, आता पहिलं काम तुमचंच, एका तासात देतो बघा वडून.
हो चांगला करार करा करार. अहो लगीन होऊन बायकांना आंदायला गेल्या तरी त्यांच्या चोळ्या अजून बेततच असतो या. होय. <laughs>
ए उठ उठ, इथं वरून लागेल खाली.
झालं झालं आहे का गुंडाळलं? हा
बरं, आज रातचं सरपंचांच्याकडे बैठक आहे ना हो?
वय या.
नमस्कार नमस्कार.
लवकर या बरं का. हा,
हे घ्या तुमचं पैसे.
आंघोळ करा.
हा
हा. काय नाही मामा, नाही समजा गावाची माहिती दिसते तुम्हाला.
बोला. माहिती म्हणजे? हा
नाही शिंप्या संघ हसता खेळताना बघितलं तेव्हा म्हणलं सगळ्या गावासंग दोस्ती दिसती.
असणार का नाही?
हा
हा त्याच असं आहे, सुविनीला जसं गावातल्या सगळ्या बायकांची घसट असती या.
हा बरोबर बरोबर, म्हणजे समध्यांची डुसकी तुमच्या हातात.
मग
या.
राम राम.
नाही बाबा, हे तंबाखू आहे का?
काय हो आता होय काय? हा तासभर बसलो होतो घरात, तवा मागायची नाही होय?
हा तेव्हा तलब नको होय, काढा राव.
तलप नको. हे घ्या.
बाकी मगाशी त्या मास्तरचं म्हणाला त्याचं आचिट वाटलं.
कंचू अहो हे काय समोर?
कुठचं राहतोय म्हणाला तो? हा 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 हा
पर काय हो, लई बारीक चौकशी चालली असा.
हा
हा
हा नाही आपलं सहज मास्तर तर मास्तरनीचं लफडं ऐकलं, म्हणलं माणूस नाही तर घर तर बघावं.
असं होय?
हा
घ्या सुना घ्या.
काय हो मास्तरीन लई देखणी असेल नाही?
देखणी समजा गावाचा डोळा होता तिच्यावर, सरपंच लाईन मारत होत तर.
हम्म हम्म
पर या काटकुट्याने डल्ला मारला बर का.
म्हणजे सरपंच बी त्यातला आहेत का?
त्यातलं अहो समध्यात पावली ती. हा
आरतीच्या म्हणजे तयार आहेत म्हणा की.
तयार हो, पुट्टाच आहे त्यांचा. झेले अण्णा, गाडवे अण्णा, झगडे अण्णा एका परा तयार. <laughs> आता तुम्हाला अनुभव येईलच म्हणा, <laughs> तेव्हा जरा जपून.
हा.
ऐक, हे कुणाला बोलायचं नाही बरं का, नाही तर आमची हाडकं अशीला जाते. <laughs>
ऐक नाही, मास्तरच्या मागे ह्याला बारच कोण?
अहो मीच कधी कधी ती डुसकी करीत बसतोय की. आता आम्हीच वारच म्हणणार सा.
हा.
सापडला, पकडा गेला, पकडा गेला, गेला तो बघा, पकडा गेला.
हे कोण?
घाबरू नका, येडा आहे.
पर असं काय बोलतोय तो?
त्याच्या मागं लई भानगड आहे बघा.
भानगड?
होय, तसा ह्यो माणूस लई भला, कुणाच्या आध्यात नाही, कुणाच्या मध्यात नाही. तिची बायको बी लई चांगली बघा.
हं.
रूप तर असं होतं, काडीनं लिवावं नकानं कोरावं असं, पण ह्यो पडला असा आणि होऊन इथे घडलं बघा.
म्हणजे असं काय झालं?
एक दिवस रात्रीच तिच्या घरामध्ये कोणती शिरलं आणि त्याच्या डोळ्या देखत त्याच्या बायकोची आबरू घेतली बघा.
पर ह्यानं काय केलं नाही?
तर राक्षसामुळे कुणाचं काय बी चाललं नाही बघा. त्या माऊलीनं आपल्या आबरूसाठी त्याच रात्री हिरीत जीव दिला बघा. आता पाच सहा वर्षाचं पोर हाय, पण हे सगळं असं घडलंय बघा.
पर हे कोणी केलं असेल?
आता गावात कोण कोण काय बोलते, कोण कोण काय बोलते, हे काय बोलून दावायचं आहे होय? हा, त्याच्या मागे लई गौड मंगाल आहे.
का बरं? गौडबंगा?
नाही नाही, चलतो, टाइम झालाय. राम राम. नाही चलतोच, राम राम.
अहो पेटीवाले, अहो आज रातचं घरात बैठक आहे आणि तुम्ही याच नाही होय तिकडे. हा मग चला मग, चला लवकर.
चला की, चल चल.
शो बघा आमच्या मालकांचा वाडा. या, ते बघा मालक बी खाली आले.
या.
नमस्कार.
अहो किती वाट बघायची.
अहो पण आता सारी रात तुमचीच आहे की.
तसं नव, पर गाडी कुठं तटली होती?
समजा आवरलं तर बघा, पण हिला पाताळ नेसायलाच येळ लागतो.
पाताळ ते आणि कशाला?
या बया मंजू,
आम्ही शालू आणून ठेवलाय की इकडं, दुसऱ्याच्या पाताळावर आम्ही बैठक करतो होय.
बघ बाई फुला.
अरे बघायचं काय त्यात, हौसेनं वरात काढायची आणि शालू वधू पक्षाकडे आणायची, असं कधी झालंय? या.
या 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 या, राम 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 या.
फुलावती, तिकडे जरा आत चल बघू.
आत?
होय, शालू आणलाय, शालू नेसायचं नाही?
चल बाई फुला होती.
अरे तू कशाला, शालू एकच आणलाय.
म्हणजे हा म्हणजे सरळ येऊ नका म्हणून सांगा की आम्हासनी. जा बाई फुला, लग्नात नवरीचा मान, आता आमचं काय?
चला.
अगं बाई, पलंग.
का
काय नाही.
जागा कशी आहे?
हं, छान आहे की.
गादी कापसाची नाही, डनलाप आहे डनलाप. गादीवर बसल्यावर गाळात रुतल्यागत होते. जरा बसून तरी बघा. बसा म्हणतो ना.
अहो पण हात.
बा आता ह्यो शालू बघा कसा आहे. नुसती बैलागत मान हलवू नका. चांगला आहे ना? मनाला आला. आता अंगावर कसा दिसतो बघू. झाक झाक. आता नेसा बघू.
आ
नेस म्हणतो ना?
तुम्ही बाहेर व्हा की.
नाही, आमच्या हुजूर नेसाय पाहिजे.
हुजीर?
बर बर, तुमच्या मनासारखं होऊ दे. दार लावून घेतो मग तर झालं. पण जरा लवकर आटपा.
फुलावती बाई जरा इकडे ये. खाली बसा गे. लाजायचं काय, खाली बसायचं. त्याचं काय फुलावती बाई, हे बघा फुलावती बाई, हे पाच रुपये घ्यायचे आणि काठेवाडी घोड्यावरती म्हणायचं. पण कसं झालं पाहिजे
बर, कस?
त्या गाडव्यांनाकडं पाठ करून बसायचं आणि माझ्याकडं तोंड करून म्हणायचं. <laughs>
झेले अण्णा, आमच्या खिशात काही चिचूक आहे?
काय रे,
अरे तुझं पाच तर माझे दहा. फुलावती बाई, ही दहाची नोट घ्यायची आणि अजून कवळी पोर ही लावणी या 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 झेल्याकडं पाठ करून आणि माझ्याकडं तोंड करून म्हणायची, चांगली घोळून घोळून.
अगो बाई, झेले अण्णा, तुमच्या काठेवाडी घोड्याला हे पळू देईल असं झालं की हो.
सोडतोय काय?
कोण पळू देत नाही.
गाडवे अण्णा.
सोडा त्याचे दहा, माझे पंधरा.
ए, असं लहान पोरासारखं पाच दहा पंधरा काय करायला लागलाय?
तुम्ही काय बसा.
हा
दौलत ज्यादाच करायची तर असं जपून पायरी पायरीनं काय चढताय?
मग एक ढेंग टाकून पाच पायऱ्या चढतो की.
पडशील पडशील.
सोडतोय काय? घ्या.
पन्नास रुपये. काय रे गाडवे, आहे का काय खिसा शिल्लक?
अरे झेल्या, अरे पैसे बायका मिळवत्यात बायका. तुझं पन्नास नव का, ही काढली बघ गचगचीत शंभराची नोट. आता आहे का कुणाचा आवाज?
काय रे बायका पैसे मिळवतात काय?
मग
हं? मग कशाला त्या राधूबाईच्या जीवावर उड्या मारतोस भेटे?
ए, आणि आणि हे मर्द पुरुष हा, अरे बारक्या पोरासनी वाटाय दिलेली दुधाची पावडर विकून खातोस की रे झेल्या?
तो तो बापाची घ्यायचो
शाबास झेल्या ना, तुमचं बी काढलं बघा हेल्थ सेंटर बाहेर.
काय
सोडतो काय?
बाहेर काढलंय? मी बी त्यांची सोसायटी काढतो की बाहेर.
काय घास आहे कोबड्या घात
काय रे गाडवे, गोरगरीब शेतकऱ्यांना खत वाटायला दिलं तुमच्याकडे, त्या कंपोस्ट खतावर सुद्धा ता मारता की रे भेटे हो?
झेल्या.
वा झेल्या, आता आमच्यावर बी संक्रांत येणार वाटत.
येणार वाटत.
ए काय मारतो रे झेल्या?
चुप, बोलायचं नाही. काय रे, त्या देवस्थानच्या बांधकामात सुद्धा तुम्ही हात धुवून घेता की रे? ए?
अ झेल्यांना, मी बोलतोय.
कोण बोलतंय रे? तुम्ही बोलताय?
दिव्याखाली अंधार.
बर.
कशाला बोलताय, का बसा.
काय हो सरपंच, तुम्ही मला दाबी देता काय? तुमचं काढू काय परवाचा फायर?
ए छेल्या, एवढी जास्त चढली असेल तर खालवर घोंगडा घेऊन गप पड जा की.
काय हं?
काय बडबड लावली आहे?
पाटील,
फुलावती, तुम्ही जावा.
का हो?
ती लागली की वरडायला.
चल.
काव झेले अण्णा, पाटील एकाएकी गेले, काय भानगड काय?
काय नाही काय नाही, तुम्ही तिकडे लक्ष देऊ नका. भानगड बिनगड काय नाही.
काय रे, लक्ष देऊ नका माझे. आहे हो, भानगडच आहे. अरे नाही बोलत की चिमटा कशाला काढतो?
झेल्यांना बोलू नका.
हो, भानगड बिनगड काय नाही. त्याचं काय शेतात एवढं त्यांचं आमचं समायिक खात आहे, बोलायचं नाही कुठं बिलकुल. घेताय काय?
कुठं फिरशील बाप?
चुप. तर झिंजाला जात्याचं पाळ बांधून उलटी टांगीन आड्याला.
मग कसा ह्यो? घे जीव तरी घे माझा.
असं गोपाळा, आणती मसाल इकडं.
खालीच्या तोंडात बघू टिकली कशी वर.
का हो? कोणाचा आवाज?
आवाज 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 नाही, आवाज हे भूताचं भूताचं.
ए खोटं काय बोलतोय? भूत नाही हो, हाडळ आहे हाडळ. अशी गोरी पान हाडळ आहे बघा.
अहो झेल्यांना, अहो काय नाही तेच बोलताय. हा
बोलायचं नाही.
का बसा.
हो, आपण जाऊया.
बर
पुन्हा वरशी तर याद राख. चाल गोपाळ.
गाणं चांगलं झालं, पण गाण्याकडंच भांडणच नाही लागलं बघा.
आणि
मी वामोर येतो जा.
अहो आता आणि काय काम काढलं? बर बर, लवकर या.
हिला आत्ता होत कुठं गेला असेल मग तुम्ही? काय
कोण पेटीवाल?
होय नाही, जरा पैशाचं पाकिट पडलं कुठं.
अजून इथंच
प- बघा गावलं बरं का.
सापडलं?
होय
इतकं मोठं पाकिट मगा धरण भुईवर पडलं आणि कुणालाच कसं दिसलं नाही?
नाही ते हे मग कळलंच नाही मग केव्हा पडलं ते. आता जाऊ का, माणसं वाट बघत असते.
बाकी पेटीवालं, तुमची तयारी चांगली दिसते.
आ?
नाही म्हणजे साथ चांगली करता, हात चांगला आहे.
नाही, गुरु चांगला आहे. जाऊ का मग?
या.
हा अ, मल्लेश, ए
पैशाचं पाकिट पडलं होतं तो.
हम्म.